ठेवलं आणि ती माणसानं उचलून इडं रेतीवर अंग टाकून दिलं. मला लगेच सांगायचं, यांना काय पाजलं, मला फक्त दवाखान्यामध्ये घेऊन जा, मला फक्त सांगायचं मला काय पाजलं, मला
तर प- आधी कुठे दवाखान्यात नेलं तुम्ही? डायरेक्ट chalisgaon, Malegaon, मालेगावला नेलं.
माले Malegaon Malegaon. आम्हाला बाप नव्हती, काय होते काय नाही, फक्त आम्ही Malegaon नेऊन पळालो.
नंतर पोलीस स्टेशन मध्ये गेले का तुम्ही?
मग नंतर गेल गेलतो आम्ही नंतर.
ही घटना घडल्यानंतर काय बोलले पोलीस तुम्हाला?
त्यांना काहीच नाही सांगितलं, तुम्ही घरी जा म्हणे, त्यांची व्यवस्था लावा, तुम्ही नंतर निर्णय घ्या.
ते मग माझ्या काकाला घेऊन गेले. मग त्यांनी दारू पाजली का काय पाजलं ते काय माहित नाही. ते तिकडनं आले, कंडत कंडत तिथं पडले. मग आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो.
नमस्कार, मी आरिफ शहा, कायदा रक्षक मधून. अलवाडी गावामध्ये एक घटना घडली, तालुका chalisgaon, जिल्हा जळगाव. हे अलवाडी गाव chalisgaon तालुक्यात येतं. या घटनेमध्ये दोन गटात हाणामारी झाली. विषय असा होता की एका मुलाने मुलीचे फोटो व्हायरल केले आणि ते फोटो व्हायरल केल्यानंतर घरवाले ज्या विचाराला गेले तर त्यांना मारहाण केली. मारहाण केल्यानंतर एका बाईला थोडंफार लागलं. लागल्यानंतर त्यांनी त्यांना धमकी दिली का बुवा जर तुम्ही त्या बाईचा खर्च भरला नाही, दहा पंधरा लाख काय असो ते खर्च येईल. त्या मुलीच्या बापाला जेव्हा ते ही गोष्ट ही बाब माहीत पडली आणि काही लोकांनी त्यांना जाऊन सांगितलं का बुवा असं असं आहे, तर ते घाबरून गेले. वाद तिथून पेटला आणि त्या कारणावरून त्याला पाजलं गेलं का स्वतः आत्महत्या झाली हे आता गूढ आहे. आता नंतर ते डिपार्टमेंट त्याचा तपास लावल आणि काय निष्कर्ष समोर येतो ते नंतर कळेल. तरी काय झालं, जी घटना घडली कशामुळे घडली? काही घरात वाद होता का?
नाही, पूर्ण फोटो टाकत होता त्यानं.
कोणी टाकलं होतं?
या पर्यानं.
नाव?
काय त्यांना इजे का इजे नाही रे आजे. ते मग जसं काय त्यांना बा- तिनं भावले माहिती पडणार, तिनं भावले माहिती पडलं, तिनं भाऊ जसा काय त्याला विचारायला गया,
नाही, बोलू दे, बोलू दे.
तिनं भाऊ विचारायला गया की का रे बुवा असं काय होईना, असं का बरं करस? त्यास शेना हानमार करी,
कुणाला मारलं?
आम्हालाच मारलं हा, हानमार केली.
पूर्ण परिवाराला?
मग आम्ही पोलीस स्टेशनला गयोत ना, पोलीस स्टेशनले मेहुणबारे पोलीस स्टेशन.
मेहुणबारा पोलीस स्टेशन.
मग त्याच ना आम्ही तक्रार लिहिली नाही.
मग त्याच नामाच ती बाई गर्दी करायला लागली, ती तटे खाटवर पडी गेली.
का तक्रार घेतली नाही पोलीसवाल्यांनी?
काय माहिती, त्याचा पैसा भरेल होता मी सांगू.
अच्छा,
त्यास आम्ही तक्रार दिली, काहीच बोलणार नाही पोलीस,
काय बोलले तुम्हाला? तक्रार घेतली म्हणजे काहीतरी बोलले असतील ना तुम्हाला?
नाही बोलणार. तुम्ही जा म्हणे, ती बाईले कोमामा घाल दिदस म्हणे, ती बाईले तटे खाटवर पडी गेली, तिले लागी गई.
ती बाईले दोन चार लाख रुपये खर्च शेत का असं सांग.
ते तो आणि मेहन बारा ताई म्हणून रमेश मुना आटे म्हणा ऑर्डर गळा मात काकी काय सांग त्यानं काही नाही, सरी आई भरली बसना. तो सांगे म्हणे मा ती बाईले लागे जायचे तिला पंधरा हजार पंधरा लाख रुपया पाहिजे,
अच्छा,
पंधरा लाख रुपया आम्ही गरीब कताई भरसू. मग ते त्याच आमले न्याय द्यायला पाहिजे.
तर भानगड फक्त फोटो टाकल्यामुळं झाली काही?
हा,
अच्छा,
ते तो पंधरा लाख रुपया सांगे म्हणा गरीब आंडोर कताई पंधरा लाख रुपया भरली
तुमचा मुलगा कुठे आहे आता?
गया देवघर.
मुलगा, अच्छा
मग त्याच आमले काही न्याय दिला नाही, आमले काही सांग सौर नाही, मला पोरं काही टुक्कर नव्हतात काही नव्हतात. ती बाईना पंधरा लाख रुपये आम्ही कसा भरू शकतो?
अच्छा, त्यांनी पंधरा लाखाची मागणी केली तुमच्याकडं.
हा, मग सरियावर म्हणा आंडोरले त्यानं फिरावे. तो नंतर होणार सहा वाजता हा म्हणे मला रम्यानं काय पाजन काही नाही, मला काय लक्ष म्हणायची जाऊ द्या भाऊच्या या साय घ्यायला Malegaon, मी घर राहील त्याशी Malegaon ला.
म्हणजे काय पाहिजे पाहिजे याचा अर्थ काय?
त्याने सांग त्यानं मला काय पाजन काही नाही, त्यासना पाहिजे म्हणा पोरगाना आत्महत्या होईनास, मला त्यांना निर्णय देवाले पाहिजे.
पाजली म्हणजे जे तुम्ही बोलताय त्याने पाजली, बरोबर? आणि तुम्ही आत्महत्या पण बोलतायत, तर पाजली का पिऊन घेतली?
तोच सांगेल जो गया का मग त्यासनाच पाहिजे आत्महत्या करा होईना ना, त्यासना काय पाजन काही नाही, त्यानं सांगी जायचे रम्यानं मला काय पाजन काही नाही, त्या काही जागा विषय आटी नाही या ना उपर
अच्छा, तर त्याने म्हणजे जिथे ही घटना घडली ती घटना, ती जागा कोणती?
त्या काठी बसेल आता.
इथं समोर, इथं, हा, तिथे पडल्यानंतर डेड झाली, एक्सपायर झाले ते.
हा वाळूवर वाळू त्यानं सांग. हा हम्म.
असं कुणाला काही बोलायचं आणखी? तुमचे जे पती होते त्यांच्यासोबत काय झालं, काय घटना घडली?
आमचा घरचा काहीच राडा नाही झाला. मी काय घरी नव्हतो, मी दयन दयाला झालो होतो. मा पती घरी आला बर का, घरी आला, पोरगी पैशी भाजीला दिलं, पोरगी पैशी भाजीला दिलं, विचारून घेतो तुझी आई कुठे गेली, म्हणे माझी आई घरी नाही आहे, दयन दयाला आली म्हणे माझी आई. मग मा पोरगा पशी सांगितलं माझी आई घरी नाही तर मी घेऊन येतो बा असं. मी आली घरात, परंतु पोरगी पाशी दयन ठेवलं आणि ती माणसानं उचलून इडं रेतीवर अंग टाकून दिलं. मला लगेच सांगायचं यांना काय पाजलं, मला फक्त दवाखान्यामध्ये घेऊन जा.
अच्छा,
मला फक्त सांगायचं मला काय पाजलं मला.
तर प- आधी कुठे दवाखान्यात नेलं तुम्ही? डायरेक्ट chalisgaon, Malegaon, मालेगावला नेलं.
माले Malegaon Malegaon आम्हाला बात नव्हती काय होती काही नाही, फक्त आम्ही Malegaon नेऊन पळालो.
नंतर पोलीस स्टेशन मध्ये गेले का तुम्ही?
मग नंतर गेलतो गेलतो आम्ही नंतर.
ही घटना घडल्यानंतर काय बोलले पोलीस तुम्हाला?
त्यांना काहीच नाही सांगितलं, तुम्ही घरी जा म्हणे, त्यांची व्यवस्था लावा, तुम्ही नंतर निर्णय घ्या.
पोलिसांनी आश्वासन दिलं.
तेवढे आश्वासन दिलं तुम्हाला पोलिसांनी, काही कारवाई केली नाही?
हम्म. नाही, काहीच नाही.
आणखी कोणी? मैताचे तुम्ही कोण आहात?
माझे काका होते.
तू पुतण्या आहे.
हा.
काय झालं तुझ्या काकांसोबत?
काही नाही, त्या त्यांनी ना आम्ही मोबाईल गहाण ठेवला होता, त्यांनी त्या मोबाईलातून फोटो घेतले.
कोणाकडे गहाण ठेवला होता?
त्याची ताई होती ना, त्यांच्याकडे मोबाईल गहाण ठेवलेला होता.
अच्छा,
मग त्यांनी ते फोटो त्या मोबाईलातून त्याच्या मोबाईलात टाकून घेतले. मी विचारलं, बा तू मोबाईल असं का का केलं, बा तू मोबाईलमध्ये फोटो का घेतले? मग तसं विचारलं, आम्ही विचारत होते. मग लगेच त्याचे काका अं, अजून नातेवाईक आले, आम्ही विचारत होते, ते लगेच मारायला लागले आम्हाला.
कोणाला? अच्छा, दोघांमध्ये हाणामारी झाली तुमच्या.
हो. मग ते आले, मग मा ते आम्हाला मारायला ते. मग मग थोडं आवर आवर झाली. मग सकाळी लगेच ते आले आमच्या घरी, बाया होत्या म्हणून ते रमेशचा अं, भाऊ ते होते, ते इकडं आले, आम्हाला धमकी देऊ राहिले ते. मग संध्याकाळी ते रम- रमेश.
काय नाव त्यांचं? जे भाऊ आले तुम्हाला धमकी द्यायला त्यांचं नाव काय?
त्या अशोक. हा, ते आले.
अच्छा, मग काय झालं?
मग संध्याकाळी रमा नाही का, ते मग माझ्या काकाला घेऊन गेले. मग त्यांनी दारू पाजली का काय पाजलं ते काय माहित नाही. ते तिकडनं आले, कंडत कंडत तिथं पडले. मग आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो.
मालेगावला.
हो.
डॉक्टर काय बोलले मग?
डॉक्टर ते काय बोलले ते माहित नाही मला, मी इथंच होतो ते.
किती दिवस गा- दवाखान्यात राहिले ते?
तीन दिवस.
अच्छा, तिसऱ्या दिवशी डेड झाली.
तिसऱ्या दिवशी घरी आणलं. हो.
पोलीस पाटील चौकशी केली गावकऱ्यांनी?
पोलीस पार्टी पहिल्या दिवशी आलता फक्त.
अच्छा, काय बोलले मग?
ते काय बोलले त्यांना माहित आहे ना. त्यांच्या लहान मुलापाशी हत्यार होते, ते डुक्कर मारायचे.
अच्छा,
हो. त्यांचे ते आले होते ना ते मारायला आम्हाला, त्यांचे दा- लहान लहान मुलापाशी हत्यार होते डुक्कर कापायचे.
हा, त्यांच्या तुम्ही मैताचे कोण आहात?
मी मैत्रीचे काका लागतो.
अच्छा, ही घटना तुम्हाला केव्हा कळाली?
मला इथले जे आमचे माहिती आहे त्यांच्या भावाने मला फोन केलेला होता, काकाची जी घटना झालेली आहे की मुलीचा फोटो व्हायरल केल्यानंतर ह्या दोन गटांमध्ये मारामारी झाली. रात्रीचा वेळ असल्यामुळे अचानक कोणातरी दगड एक महिलाला लागलेला आहे, त्या महिलेचं डोकं फुटल्यामुळे तिथे महिलेला दवाखान्यात यांनी पोच केलं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर सकाळी ज्या ठिकाणी सात आठ लोक जमा झाले, त्यांनी या मैत राजू बागुल यांना दम दिला की सांगितलं की बा तू जर इतके इतके पैसे दिले नाही की आम्ही तुझ्या पोरांना तुझ्यावर कारवाई तुम्हाला सगळ्यांना जन्मठेप होईल. तो घाबरल्यामुळे त्यांनी तो काय त्याचं नाव रमेश आला, त्याला घेऊन गेला, गळ्यात घेऊन गेला बाहेर, सांगितलं इतके इतके पैसे दे नाही तर मग आम्ही तुझं नाव टाकू. हा घाबरला आणि हा टोकाचा पाऊल उचलला. याच्यामुळे या रमेश आल्यामुळे या या व्यक्तीने असा पाऊल उचलला. त्याच्या मागं हा एवढा मोठा परिवार आहे, हा यांच्या घरातला करता धरता मुलगा गेला. तर या ठिकाणी गावाचे सरपंच, पोलीस पाटील, गावकऱ्यांनी या राजू मयतला न्याय मिळावा याच्यासाठी या अलवाडीच्या स-, स-, गावकऱ्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्याची भावना करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
सहकार्य करा, सहकार्य करा.
या ठिकाणी आपले मेवन महाराजचे साहेब असतील, हवालदार असतील, त्यांनी काळजीपूर्वक या ठिकाणी बारीक लक्ष देऊन चौकशी करून समोरच्यावर कारवाई करावी अशी ग्रामस्थांची, अलवाडी ग्रामस्थांची मागणी आहे.
ही जी घटना घडलेली आहे अलवाडी गावात, तालुका chalisgaon, फक्त एक फोटो व्हायरल झाल्यामुळे एवढी मोठी घटना घडली. समोरच्या पार्टीत हाणामारी तिचं रूपांतर झालं आणि नंतर र- मयत राजू विश्वनाथ बागुल यांना काय अं, सांगण्यात आलं नंतर काही कळालं नाही आणि त्या दबावाखाली ती आत्महत्या आहे का मर्डर आहे आता पुढं पोलीस तपास कर करतील. मी आरिफ शहा, kayda rakshak news.